या ठिकाणी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी जे महाराष्ट्र सरकारचा जो गोंधळात्मक कारभार चालू आहे, भ्रष्टाचाराचे प्रकरणं अनेक बाहेर येत आहेत, अनेक गुन्हेगारी प्रकरणं घडत आहेत, महिला या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत, अशा अनेक प्रश्नांसाठी 12 तारखेला जन आक्रोश मोर्चा नाशिक या ठिकाणी होणार आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही त्या सगळ्या अत्याचार, भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभाराच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आणि तहसीलदारांना सांगितलं की ही आमच्या भावना सरकारपर्यंत तुम्ही पोहोचवा. जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात जनसुरक्षा विरोधक कायदा हा जनतेच्या पूर्ण मुस्कटदाबी सरकार करू पाहत आहे. हा कायदा रद्द करण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो, अरे आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.